पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या वडवणी तालुक्यात मोफत महाआरोग्य शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय दादा, या ठिकाणी उपस्थित वडवणी नगरपंचायतचे उपाध्यक्ष बंशीभाऊ मुंडे, आता आमचे मार्गदर्शक आदरणीय दिनकरराव आंधळे साहेब, मार्केट कमिटीचे उपसभापती अनिलदादा चोले, या ठिकाणी आपल्या वडवणी पोलीस स्टेशनचे साहेब अमनजी शिरसाट साहेब, या ठिकाणी उपस्थित मार्केट कमिटी संचालक आदरणीय अंडील साहेब, सर्वात ज्येष्ठ डॉक्टर आदरणीय पूर्वे आप्पा, बीडवरून खास उपस्थित आरोग्य शिबिरासाठी सेवा देण्यासाठी उपस्थित असलेले तोंडे साहेब, तिडके साहेब, समोर बसलेले, आता नावं सगळ्यांची घेणं शक्य नाही कारण की कार्यक्रमाला बराच वेळ आहे, त्यामुळे सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि उपस्थित असलेली सर्व डॉक्टर मंडळी जे आज आमच्या नेत्याच्या, आपल्या जिल्ह्याच्या आवाजाच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी सेवा देत आहे, खरोखरच या ठिकाणी तुमचंही सगळ्यांचा आभार मानतो की कुठंतरी आपण तर दैनंदिन सेवा करतच आहात, पण कुठंतरी ते आरोग्य शिबिराच्या अगोदर मोफत आरोग्य शिबिर आहे, त्याच्यामुळे ही सेवा त्याच्यापेक्षा जास्त लोकोपयोगी होईल. त्यामुळे तुमच्याही तर्फे तुमच्या सर्वांचं आभार सर्व जनतेच्या या ठिकाणी वतीने या ठिकाणी मानतो. उपस्थित सर्व ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, तरुण युवक सहकारी, तालुक्यातील सर्व सरपंच सदस्य, सर्व लोकप्रतिनिधी, या ठिकाणी आता बाप्पांनी मार्गदर्शन केलं की काल वृक्षारोपण झालं आणि लगेच दुपारी पावसाला सुरुवात झाली. पण कमाल बघा एकनाथ शिंदे साहेबाची, कारण की ते इथून तिथून कमालच करत आले. म्हणजे जे शक्य अशक्य ते शक्य त्यांनी या महाराष्ट्रात करून दाखवलंच. परंतु धनंजयजी मुंडे साहेबांना या ठिकाणी कृषी मंत्री पद दिलं आणि त्यांना माहित होतं का काय धनंजयजी मुंडे साहेबांचा वाढदिवस ही पावसाळ्यात असतो, कारण की यांच्याकडे कृषी खातं देऊन टाकावं. खरोखरच आपण जर बघितलं की अवघ्या महाराष्ट्रात नव्हे तर अवघ्या देशात आपल्या बीड जिल्ह्याची ओळख दोन नेत्यांनी या ठिकाणी केली होती. स्वर्गीय प्रमोदजी महाजन साहेब असतील, स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, आणि कुठेतरी या दोघांचं निधन झालं आणि बीड जिल्ह्याची ओळख आता महाराष्ट्रभर कुणी सांगणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु ज्यानंतर धनंजयजी मुंडे साहेब या महाराष्ट्रात विविध विरोधी पक्षनेते झाले, ज्या पद्धतीने मुंडे साहेबांनी आपण विरोधी पक्षनेते असताना अवघा महाराष्ट्र हलवला होता, त्याच पद्धतीने नामदार धनंजयजी मुंडे साहेबांनी पूर्ण बीड जिल्ह्याची ओळख परत एकदा महाराष्ट्रात करून दिली आणि आपल्या बीड जिल्ह्याचं नाव तेवढं ठेवण्याचं काम या पालकमंत्री महोदयांनी केल्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
कारण की आपण बघितलं की ज्या पद्धतीने त्यांची कामाची हातोटी आहे, कार्यकर्त्यावरती प्रेम आहे, जनतेच्या कामाची तळमळ आहे, त्या पद्धतीनं खरोखरच असाच लोकनेता आपल्याला या बीड जिल्ह्यासाठी आवश्यक होता आणि त्या लोकनेत्याची जबाबदारी समर्थपणे या ठिकाणी आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे कृषी मंत्री म्हणूनही त्या ठिकाणी ते पेलवत आहेत. खरोखरच या ठिकाणी सतीश बाप्पाचा मी या ठिकाणी आभार मानतो की काल वृक्षारोपण झालंय, आज महाआरोग्य शिबिर झालंय. लोकोपयोगी नेता असलेला त्या नेत्याचा वाढदिवसही आपण लोकोपयोगी वाढदिवस शिबिर घेऊन कार्यक्रम करून या ठिकाणी करतोय. त्याच्यामुळं खरोखरच या ठिकाणी सतीश बाप्पाचं, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि परत एकदा या बीड जिल्ह्याच्या वतीनं उपस्थित सर्व मान्यवर असतील, बीड जिल्ह्यातील एक सर्वसामान्य कार्यकर्ता नागरिक म्हणून या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा या महाराष्ट्राचे कृषी मंत्री नामदारजी धनंजयजी मुंडे साहेब यांना परत एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि भविष्यात अशीच प्रगती त्यांनी करत राहावं, निरोगी आयुष्य त्यांना लाभो आणि तुम्हा सर्वांचा, आम्हा सर्वांचा आशीर्वाद नक्कीच त्यांच्या पाठीशी राहील एवढी आपल्या सर्वांच्या वतीने अपेक्षा.